नमस्कार, मी उमेश धनराळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर 9 न्यूज. मित्रांनो, आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत दंगलीनंतरच्या पार्श्वभूमीवरील एक महत्त्वाची बातमी. अमळनेर शहरात नुकत्याच दोन समुदायांमध्ये झालेल्या वादानंतर त्याचं रूपांतर भीषण दंगलीमध्ये झालेलं होतं. मोठ्या प्रमाणात दगडफेक आणि पळापळ याचा प्रत्यय अमळनेरकरांना आल्यानंतर अमळनेरमध्ये या विशेष भागामध्ये 2 दिवसाचा कर्फ्यू पोलिसांनी लावला होता. त्यानंतर आजपर्यंत या ठिकाणी शांततेचं वातावरण आहे. तर दुसरीकडे एका युवकाचा या दंगलीनंतर मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये मृत्यू झाला होता. त्यानंतरसुद्धा अमळनेर शहरात अमळनेरकर नागरिकांनी शांतता राखल्यामुळे त्यांचं कौतुक सगळीकडे केलं जातं आहे. तर दुसरीकडे पोलीस खातंसुद्धा या बाबतीत सतर्क असून सतत 2 दिवस शांतता कमिटीची बैठक या ठिकाणी पोलिसांनी घेतलेली आहे. आज नाशिक परिक्षेत्राचे महानिरीक्षक BG Rajshekhar यांनीसुद्धा शांतता समितीच्या सदस्यांशी संवाद साधला आणि यावेळी कठोर शब्दामध्ये आपलं मनोगत व्यक्त करत त्यांनी अमळनेर शहरात रात्री 11 वाजेनंतर सर्व आस्थापना बंद राहतील अशा प्रकारचे आदेश अमळनेर पोलिसांना दिलेले आहेत. त्यामुळे रात्री 11 वाजेनंतर कोणीही घराच्या बाहेर पडू नये किंवा कोणतीही दुकानं सुरू ठेवू नयेत, अन्यथा त्यांना कठोर कारवाईला सामोरं जावं लागणार आहे. तर दुसरीकडे आषाढी एकादशी आणि बकरी ईद एकाच दिवशी येत असल्याकारणाने या दिवशी कुर्बानी ना देण्याचा मोठा निर्णय अमळनेर मुस्लिम समाजाने घेतल्याने मुस्लिम समाजाचं सुद्धा सर्वकडे कौतुक केलं जात आहे. तर आषाढी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी कुर्बानी देण्याचा कार्यक्रम मुस्लिम समाजाने यावेळी जाहीर केलेला आहे. मित्रांनो, अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. सोबत बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला रोजच्या रोज नवीन अपडेट सगळ्यात आधी आपल्या मोबाईलवर मिळू शकतील. जय हिंद, जय भारत.
त्याबद्दल फक्त मी 2-3 गोष्टांवर माझं उत्तर देतो पहिले आणि माझे 3-4 पॉईंट आहे, म्हणजे आजी साहेब मार्गदर्शन करणार आहे. त्या अगोदर मी फक्त 3-4 पॉईंट आपल्यासोबत मांडतो. सर्वप्रथम 144 बद्दल जे संचारबंदी लागू केलं म्हणून जे 3-4 स्पीकर्सनी उल्लेख केलं होतं, आपल्याला मी फक्त आठवण करून देतो. त्याच दरम्यान ते संचारबंदी लागू झालं, 144 होतं, त्याच दरम्यान आमच्याकडे इथं चांगलं इलेक्शन पण होतं, पूर्णपणे शांततेने पार पडलं, जे विजयदार मिरवणूक पण झालं.
सो आमच्या दृष्टीने 144चे जे आहे ते कर्फ्यू म्हणून जे दिलेले आहे, that is a different thing. पण आम्ही पर्टिक्युलर भागामध्ये जे कंट्रोल करण्यासाठी आता शासनाकडून जे आदेश नियमित आदेश देण्यात येत आहे ते पूर्णपणे पालन व्हावे आणि ते कंपार्टमेंटलाइज करून लॉ अँड ऑर्डर कंट्रोल करण्यासाठी ते आदेश आहे. आणि त्यात आम्ही अमळनेर तालुक्याच्या अमळनेर शहरच्या वातावरण अनालाइज करून ज्या ज्या ठिकाणी चालू असलं तर चालेल त्या ठिकाणी ओपन ठेवलं होतं, ज्या ठिकाणी बंद करायला पाहिजे त्या ठिकाणी बंद करून ठेवलं होतं. आपल्याला आता मला इथून एक पत्रकारांचा फोन होतो, सर इथं इलेक्शन एवढं चालू आहे. म्हटलं तुम्ही ज्या ठिकाणीतून फोन करतात माझ्या पण लक्षात आहे कुठं काय चालू आहे. त्याच मागे एक लग्न पण होत आहे ते पण बघा. आणि अशा कोणाला कोणाला त्रास देणे उद्देश नव्हता. त्याच दरम्यान इलेक्शन झालं, 3-4 लग्न होतं, ते पण पूर्णपणे व्यवस्थित चाललं. आम्हाला कोणाला पब्लिकला त्रास देणे उद्देश नाही, पण हे मार्केट सुरू आहे आणि मार्केटच्या फायदा घेऊन त्या गर्दीत मिळून कोणी आरोपी पडणे एक गोष्ट आहे, नवीन येऊन एक काच फुटलं पुन्हा ते वातावरण बिघडेल, तशा संधी यायची नाही. त्यासाठी हे ऑर्डर हे ते एक ऍडमिनिस्ट्रेटिव्ह प्रोसिजर होतं. आणि पुन्हा पण एकदा 144 काढलं होतं अमळनेर शहरात, कोणाला माहिती पण नव्हतं. ते गरज पडलं तर वापरण्यासाठी आमच्या रेकॉर्डवर असण्यासाठी ते केलं होतं. आता एवढं लोक जे बोललं होतं ते 2 दिवसाच्या संचारबंदीबद्दल बोललेलं आहे, पण पुन्हा पण एकदा अमळनेर शहरात लागू केलं, पण कोणाला माहिती पण पडलं नाही, because गरज पडलं नाही. आम्ही ते अस्त्र वापरच केलं नव्हतं. So that was a administrative requirement आणि ते करणे शहराच्या शांततासाठी गरज होतं. हमको कुछ शौक नहीं है. नाही, it's okay. आता मराठी, माझा पण मराठी जरा बेटर होऊ द्या ना. आणि आपलं शहराचे जे वातावरण जे आहे ना त्याबद्दल एक गोष्ट कळवायची आणि इतर काही ठिकाणी पण मी याबद्दल चर्चा केलं होतं. आता तुम्ही हे ड्रोन बद्दल सांगितलं होतं, ड्रोनचं पण गरज नाही. साधे तुम्ही एक मोटरसायकलने जा, आपल्याला कळतंय एक ठिकाणी पूर्ण वेगळं कलर नाही आहे. म्हणजे एक म्हणजे आता बोलायला काय प्रॉब्लेम, एक काही ठिकाणी पूर्ण निळा रंगाचा आहे, नंतर भगवा रंगाचा दिसत आहे, नंतर हिरवा रंगाचा दिसत आहे, पिवळा रंगाचा दिसत आहे. हे आमच्यामध्ये काय झालं? हे शांतता प्रिय गाव आहे संत महासंतांच्या, ते सर्व गोष्ट आता कुठे गेलं ते जरा आत्मचिंतन करण्याची गरज आहे. आणि ते लावणार कोण आहे? आमच्या घरचे मुलं, आम्हीच त्यांना पैसे देतो.
आता काही रमजान आलं, सर्व ठिकाणी हे पर्टिक्युलर रंगाचा झेंडा लावा, रामनवमी आलं एक लावा, आंबेडकर जयंती आला एक लावा. ते लावून काय करणार आहे आम्ही? काही इन्सानीच आहे. आता आम्हाला काही पर्टिक्युलर जानवर आहे ते टेरिटरी मार्क करतायत, हे माझा इलाका आहे, हे तुमचा इलाका आहे. ते इलाका सोडून तिथं जात नाही, शिकार करण्यासाठी इथं येत नाही. आम्हाला हे इलाका मार्क करण्याच्या गरज कुठून आला आता? आणि ते तुमच्या तुमच्या स्वतःच्या कॉम्पाऊंडला तुम्ही करत असाल तर करून घ्या. हे माझा इलाका आहे, माझा कॉम्पाऊंड आहे, मोठा करून घ्या ना, काही अडचण नाही. शासकीय आहे, सरकारी आहे, तिथे येऊन ते इलाका नोंदवण्याचं काय गरज आहे? ते लाईट पोल पूर्ण नगरपालिकाचं आहे, लाईट पोल ते इलाका नोंदवतात. सो हे त्यांच्यासाठी पैसे कोण देत आहेत? आमच्यापैकी कोणी आहे, because त्यांचे जे लावणार आहे ना, जे मुलं, जे तरुण मुलं आहे, तरुण पिढी, त्यांच्याकडे पैसे नाहीये. 1 लाखाच्या मोटरसायकल, 50,000चा मोबाईल, दोन्ही कोण दिलंय? आपल्या मंडळींनी दिलंय. आणि ते आता ऐकत नाही, आमच्या ऐकत नाही. ते तरुण पिढीवर आम्ही वचक ठेवायला पाहिजे, पोलिसांनी लक्ष ठेवायला पाहिजे. आहेत आमची जिम्मेदारी, आम्ही सोडणार नाही, ते माझ्याच जिम्मेदारी आहे, माझ्या विभागाची जिम्मेदारी आहे. ॲट the same time पालक म्हणून आता एक प्रश्न विचारला तर आम्ही शांतता समितीचे सदस्य काय करायचं? मी म्हणतो आपलं इफेक्टिव्हनेस खूप आहे. शांतता समितीचे जे सर्व सदस्य जे आहे ते आमच्यासाठी खूपच महत्वाचं आहे. काय घटना घडलं आणि माझ्या ठाणेदारला विचारलं काय आता परिस्थिती काय, ते जेव्हापर्यंत ती दगडफेक ऍक्च्युली चालू आहे किंवा व्हायलन्स चालू आहे तोपर्यंत आमचा रोल आहे. ते एकदा आम्ही शांतता एन्फोर्स केल्यानंतर, पीस एन्फोर्स केल्यानंतर शांतता समितीचे सर्व सदस्य आमच्यासाठी गरजेचे आहे. तुम्ही म्हटलं ते ऐकतात. एक मौलवी आलं, एक मौलाना आलं, सर आम्ही सांगितलंय, आम्ही पूर्ण लोकांना ऐलान केलेलं आहे, ते येणार नाही, ते येणारच नाही. ते हिंदू समाजाच्या कोणी ज्येष्ठ नागरिक आलं ते सांगतात सर आम्ही जाऊन सर्व पोरांना सांगितलेलं कोणी बाहेर येणार नाही, तुम्ही तुमचे काम बघा. ऐकतात, रोड पूर्ण खाली होतात. पण आमची अपेक्षा अशा आहे, घटना घडल्याच्या अगोदर 4 मुले ते रस्त्यावर बसलेले आहे साईडला, आपण हाकलून घ्या ना. तर सर्व ठिकाणी पोलीस उभे राहणे ते प्रॅक्टिकली पॉसिबल नाहीये. माझ्याकडे जितके आहे तितके आहे, 2 गाडी आहे तिथे, 2 गाडी फिरणार आहे. ते तेवढं जे हातात जे रिसोर्स आहे तेच मल्टिप्लाय करून आम्ही वापरायचे. 2 गाडी फिरणार आहे, 4 मोटरसायकल फिरणार आहे, 10 मोटरसायकल फिरणार आहे पेट्रोलिंगला, तेवढं लोक असणार आहे, 10 चौकी आहे, हे पॉइंट्स आहे, हे पॉइंट्स कव्हर केलं तर पूर्ण शहर कव्हर होईल का? नाही. पण आपण जे मोटरसायकलला जाताना 4 पोरे दिसत आहे, तुमच्या ऐकणारे पोरं, म्हणजे हे अंकल माझ्या वडिलांना सांगितलं तर मला आज घरी जेवण मिळणार नाही, अशा पोरं जे आहेत त्यांना आकलून घ्या ना. इथं कशाला तुम्ही 10 वाजता इथं कशाला बसलो तुम्ही, ठीक आहे.
आणि काही चालू आहे, घुसपूस चालू आहे, आपल्या कानात कानात ऐकायला येत आहे, हे पोरं इकडं त्यांच्यासोबत आता भांडण चालू आहे, हे यांचं यांचं भांडण चालू आहे, आपल्याला ऐकू येत आहे. त्याबद्दल जरा जरा बेसिक स्टफ आता जे तुमच्या लेवलवर सॉर्ट आउट होत आहे, तुम्ही काय त्यांना पकडून मारायला गरज नाही. तुम्ही फक्त त्यांना पॉइंट आउट करून तुम्ही हे करत आहेत मला माहिती आहे, एवढं तरी त्यांना कन्वे केलं तर ते शांत होणार आहे. आणि ऐकणार नाही, आमच्या कानात टाका. सो ते मॅडम बोलिए मॅडम प्लीज. बेटा नहीं सुन रहे तो थोड़ा सुनाना पड़ता है, नहीं है तो पुलिस में सिखाएंगे. सो ते जर आपलं रोल इन्सिडेंटच्या अगोदर असणे आवश्यकता आहे, त्यात आमच्याकडून अपेक्षा आहे. आता जे काही रिवॅम्प करायची शांतता समिती सदस्यांची यादी जी आहे ते पण त्याच दृष्टीने करू. सीसीटीव्ही कॅमेरा लावण्याच्या पहिला तालुका एक नंबरला अमळनेर 100% आणि आता ते सीसीटीव्ही कॅमेरा सत्य कळवतील ना. म्हणजे मी तिथं नव्हतं, मी फक्त बघायला गेलो होतो. तुम्ही बघायला गेलो होतो किंवा हातात दगड होतं तर कॅमेराला क्लिअर दिसत आहे आणि ते आम्ही काय कोर्टात पेश करणार. तर तुम्ही नव्हतं तिथं, तुमच्या व्हिडिओग्राफ आम्हाला सीसीटीव्ही मधून मिळाला म्हणून आम्ही कोर्टात असं खोटं कवर दिलं तर ते आम्ही कोर्टातून ऐकूया, आम्ही ऐकायला लागेल ना आम्हाला. आणि ते वकील साहेब आहे, माझा जे काही पुरावा मी कोर्टात पेश करणार आहे ते सर्व डिफेन्स काउन्सिलला पण त्याचा हक आहे. घ्या तुम्ही, मी जे पुरावा देणार आहे तुम्ही घ्या. ज्या लोकांचा चेहरा दिसत नाही त्यांना आपोआप काढूया ना 100%. सो त्यात आमच्या कुठल्याही प्रकारच्या दुमत नाहीये. We are with you. जे लोक नव्हतं तिथं त्यांचं नाव ऍड करायचीच नाही. मी फक्त एक उदाहरण सांगतो. हे जे केस लागलं तर काय होतं ते सोशल मीडियाबद्दल पण चर्चा होतं. काल पण मी भुसावळला तेच सांगितलं, हे जरा कॉन्ट्रोवर्शियल आहे तरी ते काही ओपनली बोलणे आवश्यकता आहे. आता माझा महाराज मोठा आहे, तुमचा महाराज मोठा आहे, यांचा फोटो ठेवलाय, यांचा फोटो यांनी काही मॉर्फिंग करून ठेवलंय, हे जे चालू आहे आपलं आपलं बघितलं तर ते मॅटर सॉर्ट आउट होईल. ते 300-400 वर्ष अगोदर ते महाराज होतं, त्यांच्या वडील पण महाराज होतं, त्यांच्या मुलं पण महाराज होतं, दोन्ही बाजू. आणि आता बघा, माझ्या पण रोजीरोटीच्या गॅरंटी नाही, माझ्या वडिलांच्या पण नाही, माझ्या मुलांच्या पण नाही, पण त्या महाराजाबद्दल मी बांधतो होतो. काय गरज आहे? तुमच्या पगार, तुमच्या रोजीरोटीच्या गॅरंटी आहे ना. आज माझ्या आई वडिलांना मी जेवण द्यायचं माझ्या उपलब्धी आहे का बघा, ते नाही आहे. पण मी 300 वर्ष अगोदर जे होतं त्यांच्याबद्दल आता भांडतोय आणि त्यांच्यासाठी आता मी काल एक स्पीकरनी असं इतकं इमोशन झाला, त्यांनी आम्ही जीव देणारी जीव घेणारे सर्व. तुम्ही पाहिले तुमच्या आई वडिलांना रोटी द्या ना, जीव नंतर देतील.
हे बघा, आणि ते यंगस्टर्स आता काही इमोशनल होऊन किंवा काही कॉम्पिटेटिव्ह स्पिरिटला एक बचपनाच्या किंवा हे जे काही एक विकृती आहे त्या बुद्धीने जे सोशल मीडियावर जे करताय त्यामुळे त्यांचं पूर्ण भविष्य बर्बाद होणार आहे. एक साधे 324 केस असो, दोन अमोर समोर आलं, जसा आबांनी सांगितलं, इकडचे जे इमोशन्स जे आहे ते त्यांनी मोटरसायकल लागला, दोन थप्पड मारला, त्याच फिर्यादी आरोपी 3 वर्षानंतर कोर्टात बोर्डावर आल्यानंतर ते म्हणणार आहे नाही असं काही घडलं नाही. काय वकील साहेब?
मध्ये काही दिवसापूर्वी जो प्रकार झाला तो तसा जर पाहिला तर अमळनेर शहराच्या शांततेच्या दृष्टिकोन, कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनाचा अतिशय खराब असा प्रकार होता. अर्थात पोलिसांचा प्रेझेन्स आणि पोलीस तिथे तात्काळ पोहोचले त्यामुळे पुढचे अनर्थ टळले गेले, जातीय दंगल टळली गेली. जे काही प्रकार झालेले आहेत दगडफेकीचे वगैरे त्याच्यामध्ये 29 आरोपी अटक पण करण्यात आलेला आहे. कायदा जो आहे त्या कायद्यानुसार आमचे पोलीस काम करतायत. कुठल्याही निरपराधाला त्याच्यामध्ये पकडलं जाणार नाही, त्याचं पूर्ण व्हेरिफिकेशन केल्याशिवाय अटक होणार नाही. परंतु ज्यांनी कायदा तोडला आहे त्यांना मात्र कुठल्या प्रकारच्या कायद्यापासून पळवाट मिळणार नाही किंवा कुठल्या प्रकारची सूट मिळणार नाही. अमळनेर शहरातील सर्व नागरिकांना आम्ही आवाहन करू इच्छितो की त्यांनी कायद्याचं पालन करावं, शांतता राखावी. अमळनेर शहराचं नाव कुठल्या प्रकारचं खराब होणार नाही आणि त्या नावाला गालबोट लागणार नाही याची काळजी घ्यावी.
सर, 11 बजे के बाद रिस्ट्रिक्शन डालने की बात आपने कही, तो आप
11च्या नंतरचे जे आस्थापना असतील त्या बंद राहतील असा आम्ही निर्देश आमच्या पोलीस अधिकाऱ्यांना देत आहोत. ते याच्यासाठी आहे की रात्रीच्या वेळेस जो काही मॉब जमतो किंवा मुलं जमतात त्याच्यानंतर त्यांच्यामध्ये वैचारिक देवाणघेवाण होते आणि त्यातून बरेचसे प्रकार गुन्हेगारी स्वरूपाचे होतात. ते टाळण्यासाठी हे प्रिकॉशन आहे. त्याच्यामध्ये नागरिकांना थोडाफार त्रास होईल, त्याबद्दल क्षमस्व, परंतु कायदा सुव्यवस्था आणि शांतता राखणं हे पोलिसांचं आद्य कर्तव्य आहे. त्यामधून हा निर्णय आम्ही घेण्यात आला.
सर, ज्या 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 लोकांवर गुन्हे दाखल झाले आहेत त्यांचा काही शहानिशा करून मागे गुन्हे घेणार त्या संदर्भात काय सांगाल?
आता सांगितलं मी, व्हेरिफिकेशन झाल्याशिवाय तसं होणार नाही. निरपराध जर असतील तर त्यांना निश्चितपणे दूर केलं जाईल त्यापासून, परंतु अपराधी असेल तर कुणालाही सोडलं जाणार नाही. धन्यवाद.
सर, 29 तारीख को जो ईद उल अज़हा है हमारी, यानी बकराईद जिसे हम कहते हैं, ये दिन हम मुस्लिम समाज के जिम्मेदारों ने एक निर्णय लिया है कि एकादशी और बकरीद एक ही दिन है, तो हम उस दिन जो है कुर्बानी न करते हुए दूसरे दिन कुर्बानी करेंगे, ताकि भाईचारा और मोहब्बत का पैगाम हमारे सिर से शहर अमळनेर से पहुँचे, अमन और भाईचारा का पैगाम पहुँचे।